पैसे मोजून घेतो भाऊ, बँकेत मोजले नाही.
ओ कुठे हो?
काय रे गोमाशी आणि सारखी भान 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 करीत राहती. गोमाशी जशी गायला सोडित नाही ना तशी तुम्हाला सोडित नाही. बोल.
काय बोल? आ हे, अ, पैसे आले का ते पीक विम्याचे?
कोण? अरे गेलतो बँकेत, पैसे पडले होते पण ते कस काय कटले मला कळलंच नाही. त्या बँकेने काय केलंय काय माहित.
त्या बँकवाल्यांना विचारलं नाही का की पैसे कसे कटले नाही, काय झालं, का आले नाहीत? हा
मस्त विचारलं पारे ते बँकेवाल्याला, पण त्यो साहेब मानला नाही आले होते थोडे, ते गेले कटून. काय माहित, मी मागितले माझे पैसे, ते म्हणले नाही नाही ते भेटणार नाहीत.
अहो पण विचारायचं ना त्यांना, त्यांना बोलायचं जसं मला बोलता ना तुम्ही वाचा वाचा, तसं त्यांना बोलायचं ना तिथं.
कुठं तिथं?
हा
अरे लगेच बँकेच्या बाहेर मी आरूड करायला लागलो का सॅम, त्यो साहेब म्हणलं लगे बोलिलो ते शिपायला, व्हाय बाहेर म्हणले, बाहेर दिला हाकलून.
अहो बर ज- ते नाही आले तुमच्याकडे दहा हजार रुपये असेल तर द्या की.
कशाचे ते नाही आले म्हणजे माया काय झाड बिडे काय पैशाचं काय बोलले ती पारे, रुपया नाही खिशात.
मग पाच हजार द्या.
कुठून देऊ आता तुला पाच हजार?
कधी बाबाकडे पैसे नसतात, सदा ना कदा बाबा कंगालच असतोय, नुसतं मोकळा हात हलवत बसायचं. हा
हा मोकळाच हालितोय मी, बस ते बसलो होतो आपला इमेवर, पण ते इमा पडला काय केलं काय माहित, कस तरी कटून गेले ते.
काय करू ग ब- अहो घरामध्ये राशन संपलंय, लाईट बिल भरायचंय, ते बिशीचा हप्ता आलाय, कुठनं द्यायचा? तुम्हाला संसाराचं कसं काय पडलेलं नाही हो? आज सगळं मी एकटीनच कसं करायचं? आणि कुठवर मी संसार करू तुमचा? हा
ए पैसे नाही आलेले बाबा, माय काय डोक्याचा बार नको करू.
खरं खरं सांगा, खरंच पैसे नाही आले का? हा
अरे कवाची सांगतोय नाही आले नाही आले, आता काय डोकं कुठून सांगू का काय तोंड फोडून सांगू?
कसा करू रे देवा मी संसार, सगळं एकटीनं बघायचं आलंय.
हा बस एकटीच भानभान करीत आहे.
काय ग बाई?
अहो ते तुम्हाला पीक विम्याचे पैसे आले का?
हा आले.
आले होय.
मग
अयो मग आम्हालाच कसे आले नाहीत?
कसे आले नाहीत म्हणजे? अगं आले असं तुझ्या नवऱ्याला विचार चांगलं.
नाही हो, मी त्यांना विचारलं ते मला काय म्हणले माहिती का, अगो बँकेत कुठं तर कट झालेत आणि कशा काय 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 सांगत होतं काय मग आता लक्षात पण नाही. आणि म्हणले की पैशाचा विषय काढला तर मला बँकवाल्यांनी हाकलून दिलं.
हा बँकवाल्याने आकलून दिलं?
हा हा
अगं तुझ्या नवऱ्याचा भेजा असा पण गुडघ्यामध्ये, त्यांनी खर्च बिर्च केले असा, जरा झटकून पाय नीट त्याला, त्याच्याकडेच पैसे असतील. आणि बँकेवाले कशाला हाकलून देतील हक्काचे पैसे असल्यावर?
हा ते पण आहे, म्हणून तर मी तुम्हाला विचाराय आले. अहो बघा की मी त्यांना म्हणलं घरामध्ये सगळं संपलंय आता, बिशी द्यायची आहे हप्ता हिन ते.
हा
तुम्हाला म्हणले नाही आले पैसे, तुला सांगितल्याला कळत नाही का? मग आता काय विश्वास नाही, तुम्हाला पण माहिती आहे. मग तुमच्यावर माझा लय विश्वास आहे, त्याच्यामुळं मी तुम्हाला विचारायला आले. आता तुम्हाला आलेत म्हणले होते, त्यांना पण आलेले असणार.
सगळ्या गावाला आले ज्यांचे ज्यांचे पी- पीक विम्याचे पैसे यायचे त्यांचे. आणि तुझ्या नवऱ्याचे कसं काय येणार नाही? तुमचे काय हप्ते बिप्ते का काही मायनसला का अकाउंटला? काहीच नाही. त्याच्यामुळे त्यांचे पैसे आले असताना काढून बी घेतले असेल, तुला सांगितलं नसन तू मागशील म्हणून.
मागितल्यावर बाबा निसतात तन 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 करतो, लगेच तोत्री वळली त्यांची.
तू त्यांचे खिसे बिशे उचकले का चांगले?
अहो पैशाचं नाव काढलं ना की मला भांडाय उठतो बाबा आणि डायरेक्ट मारायला उठायचं. ल- दोन दिवल दिल्याच असतं त्यांनी त्या भ्याना मी
अगं एवढं तोंडात बळ आहे, थोडस हातामध्ये बळ ठेवायचं आणि असं शेपट खिसे उचक तू, शंभर टक्के त्यांच्याकडे पैसे असणार.
कुठं त्यांच्या नादी लागता, माझ्या फक्त तोंडातच बळ आहे, अंगात नाही. दिलं दोन सपक काय करता? हा
अगं पण तू पैसे खर्चून बसन मग काय करशील? परत म्हणून पैसे नाही, मग बिजापुरीला हजार माग, मला हजार माग, शामरावला हजार माग, उदाहरण याच्यामध्ये चाललं ना तुमचं सगळं आयुष्य.
हा ना, काय करावं, माझं डोकं चाललं नाही. नाही हो, मला म्हणले नाही आले, मला वाटलं ठेवावं विश्वास, पण विचाराय आले.
नाही बाई माझे आलेले आणि सगळ्याच गावाचे आले, माझ्या बाया सांगत राहतात ना पैसे आले का लगेच.
आता बघतेच मी किशे तपासायला तर काय बाबा हात लावू देतोय वे. बरं चला जाऊन मी बघून बघते आता. तर बघा कशी मी सळू का पळूच करते.
हा बघ जा,
हा किशेच तपासते,
खिसेच पाहिले तुला पैसे शंभर टक्के सापडणार.
दोन चापटा खाते पण किशेच तपासते.
हा हा
हा चला येऊ का? बरं झालं बाई सांगितलं तुम्ही.
काय खरं नाही या जालूच.
झाल्या अरे लॉटरी बिटरी लागली का काय?
काय
एवढे पैसे कस काय तुझ्याकडे?
लॉटरी लागायला फाडली होती का मी कधी? मी फाडितो का रे?
आईला पाचशेच्या दोनशेच्या शंभराच्या
तुला इमा नाही आला का अजून?
कायचा
ते जमिनीचे पैसे पडलेत मला.
तो भरला होता होय?
मग
अच्छा आईला मै नेमकं तारीख हुकली ना.
तू ना असे साधारण तारखे उकीत नको जाऊ, ते दुकानातच बसतो तू. हे बघ सरकारने कसं मला मालामाल केलं, येडाय का काय?
मला वाटलं का भरतो का येत नाही, उगा पैसे बोगत जाते म्हणून भरला नाही मी. होय यार काय मी घेतो का काय लगेच व्हायला लागला बा.
नाही हो, राहिलेले घरी मोजी. बोल काय म्हणतो
आता काय बोलायचं त्याच्यात?
काय?
आमच्याकडे पैसे असले की लगेच पार्टी, चला शामराव द्या पार्टी. स्वतःचे पैसे लगेच खिशात घातले राहतो.
अरे तू येडाय का कोळा? मग तू आधी आता मोजीत कशाला होत?
म्हणजे म्हणजे
टेन्शन कशाला घेतो तुझे आले असल्यावर? चल तुला काय खायची ते खाज.
खरं
मी ना कधी कोणाचे ना उपकार ठेवीत नाही भाऊ, लगेच फेडले पाहिजे तिथं तिथं, कारण तर बोलून दाखिले का नाही.
तेवढा चांगला माणूस आहे तू, करत ना.
बरं कोणत्या धाब्यावर जायचं बोल?
धाब्यो ए काय खायचं पण
हा तुला लागन ते खाय, काही माग आज आपल्याकडं घट्टाचे.
हो आईला भारी एक आखी घेऊ आज.
हा जादा नाही ना म्हणा राखी,
हम्म अर्धी घेऊ आणि गरज पडली तर मग परत घेऊ.
अर्धी घेऊ आधी. चिकन खायचं का मटन?
श्रावणात ना खरे व्हेज खाऊ काहीतरी, मस्त थाळी खाऊ मोठी, जम्बो थाळी, महाराजा थाळी खाऊ आज आपण.
हं? हा महाराजाची टेस्ट लय भारी असते महाराज.
हा एक नंबर सगळ्या भाज्या असतात त्याच्यामध्ये, तुला सांगतो मी.
दोन भाज्या घेऊ, मस्त रोट्या घेऊ.
अरे थाळीमध्ये सगळंच येतं ना.
हा ना.
मग
राम राम. कोणची थाळी?
राम राम.
कुठं चालले थाळी खायला? कोणाचं जेवण आहे आज?
हा महाराजावर चाललोय, माझं जेवण आहे डेपोटी, हे सदा गाजा घालतो ना आपल्याला.
हा का? काय भानगड आज?
बर
काय खुशखबरी, काय वाढदिवस बिवदिवस काय तो?
नाही हो डेपोटी, वाढदिवस काय याचा
विम्याचे पैसे आले त्याला, विम्याचे.
आज.
विम्याचे पैसे असे जेवणात घाले त्या काय?
मग काय फुकटचे पैसे
हो
अरे सरकारने तुम्हाला शेती करता पैसे दिले, काय करा ना काहीतरी थोडं शेतीविषयी थोडं वाढवायचं काहीतरी, शेतीत तर पेरायचं काहीतरी.
आले, फुकटच घालायचे. आता घातले शेतीत पैसे ना आता, होय, आता येते ना पिकलं, हे तर फुकटच आले ना.
मग
मोडून टाकायचं.
हा
बर जाऊ दे, डेपुटीला बी घेऊन जाऊ ना आज.
चल चला, महाराजा थाळी खाऊ घालतो आज तुम्हाला, चला.
हा का?
मग हा बा थाळी म्हणजे पाच सहा प्रकारच्या भाज्या, चपाती, तंदूर रोटी, नान सगळं येतं त्याच्यामध्ये.
काय काय असं थाळीमध्ये? हा,
तुम्हाला जे पाहिजे स्वीट मध्ये तर विचारूच नका, बालुशाही, गुलाबजाम.
खर्च कोण करणार आहे पण?
हे काय चालू
जालिंदर.
का म्हणूनच तू आता मोठी थाळी निवडली. अरे ते मा मोठ माग ती थाळी, आपलं काहीतरी मिसळ मिसळ खावा आणि यावं, बाकीचे पैसे ठेवा जपून.
अ ताळी किती माग असू दे ना, झाल्या कसा आहे खंबीर हटता का काय, घाबरू नका
हा.
दाखव ना, दाखव दाखव झालं, दाखव दाखव.
श्याम्या. बंडल दाखल पण डेपुटीला.
मग दे पटेल लागेल म्हणलं.
सरकारची कृपा आहे भो, सरकार म्हणजे नात ना करू.
द्या द्या आता माहिती उसने घेतलेले मागे दे ना तीन हजार रुपये.
कोणते आधी हा तिकून येऊ द्या माग मग.
हा मग ते कमी पडले मग आम्हाला. हा
अरे पैसे आले तरी पैसे सुटत नाही तुम्हाला.
बरं चला ना, तुम्ही बी चला ना.
हा
नको, मी आता जेवलोय आणि मी हॉटेलचं जेवण बी सोडलंय, जेवतच नाही कारण की हॉटेलच्या जेवणाला लई तकलीफ व्हायला लागली, वजन लागलंय वाढायला. बायकोने काय केले, सकाळच्या बरी मुगाचं वरण करती, दोन ज्वारीच्या भाकरी दोन करती, पण आता मला जात नाही ती ज्वारीची भाकर पांचाट लागली जरा.
हा हा
मग दुसरं बिसरं सलाड बिलाड आणतो, मटकी बिटकी. आणि संध्याकाळी दुपारच्या बारी जरा थोडं बायकोला नाही विचारता ती झोपली का थोडं करीत असतो आपलं,
काय
हा ऐका ना, आम्ही बी आहे ना व्हेजच खाणार आहेत, थाळीच घेणार आहेत, नॉन व्हेज
म्हणजे काहीतरी करून खायचं आपलं चटक मटक.
हा
नको नको तुम्ही जा, मला नाही बा हॉटेलला गेलं का मला लई तकलीफ होती जेवण.
नाही खाणार. होय परत चल, झाले मग उशीर होईन परत.
जाऊ दे, जाऊ.
चल
मजा आहे आज. मग काय आज काय निसता निसता झुलता मनोरा आहे आज.
आज माझ्या माझी नादच नाही करायचा. येता का चला ना राव डेपुटी.
नको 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 जा.
यायला उशीर झाला तर गाडी पाठवा.
हा हा येतो गाडी
म्हणजे समजून घ्या तुम्ही बाकीच्या गोष्टी बरं का.
गाडी पाठव.
डोक्याला ताप झालाय माझ्या नुसता. कुठं कुठं मी बघू बरं, संसार सगळा मीच करायचा. आता फक्त हे दिसू देत, ह्यांची किशी तपासते आणि मग मला कळलंच ना आहे का नाही पैसे. डेपुटी भाऊ, अयो तुम्ही तर दचकलेच.
का मला तुमचा आवाज आला डाच काय होतं काय मला बोला ना.
अहो जाऊ द्या. अं, हे माझ्या नवऱ्याला बघितलं का?
गेला ना आत्ताच एवढ्यात.
बरं ऐका ना, मला हे सांगा, तुम्हाला पीक विम्याचे पैसे आले का?
पीक विम्याचे पैसे आले दोन तीन दिवस झाले.
हा
तुमचा नवराला बी आले, त्या काय मोजित होता ना आत्ता इथं.
हो पण ते मला म्हणले पैसे नाही आले म्हणून.
काय म्हणता रुपाताई, परवा दिवशीच पैसे जमा झाले तर ते आता नोटा मोजित होता, एवढ्यात नोटा मोजल्या आणि श्याम्याला आणि ते गेले जेवायला हॉटेलमध्ये. मला बी आग्रह करत होता, म्हणले आता तुम्हाला भारी थाळी चारितो, आणि मी म्हणलं मला नको, मी हॉटेलचं खात नाही.
अरे देवा, अहो माय बरोबर किरकिरी करून आले, म्हणले मला बँकेत ना हाकलून दिलंय.
हम्म काय बँकेत हाकून दिले, बँकेवर काय हाकलून देईन का?
हा आणि इथून
सब पैसे डायरेक्ट खात्यावर जमा होते तर.
काय तुम्ही बी आणि पैसे काढून घ्यायचे तुम्ही, एवढे पैसे त्याच्याकडे दहा बारा हजार रुपये होते जवळजवळ ते.
नाही नाही, ह्या श्यामभाऊजीला ना माझ्या नवऱ्याकडे पैसा आला ना की बघवतच नाही, लगेच नाही लागले बा खायला.
अहो दुसऱ्याला काय बोलता, आपल्या खुटीशी बांधावा. तो जर श्याम्याला म्हणलाच नाही जेवायला तर श्याम्या कशाला होईन? श्याम्याला सवच आहे एकशे तिची पार्टी खायची.
हम्म ते माझ्या नवरा त्यांना लाल लाल गाजऱ्या म्हणतो ना, ते खरं आहे बा.
नाही नाही, श्यामे बी चारितो, श्यामे बी पार्टीत खर्च करतो त्याला, पण तुमच्या नवऱ्याला कळायला पाहिजे ना, आपल्या परिस्थितीप्रमाणे खर्च करायला पाहिजे ना. आता श्याम्याचं कसं किराणा दुकान आहे, मोठा आहे तो माणूस, श्याम्या बागायतदार आहे, तर तुमच्या नवऱ्यापाशी काय
त्या- हम्म ते पण आहे. जाऊ दे आता, काय तर करावं लागल.
एक काहीतरी आयडिया करून घ्या पैसे काढून ते त्याच्याकडून, नाही तर सारे उडीन पैसे, तुम्हाला परत याच्या त्याच्या दारी जावं लागेल.
हम्म हा तेच.
आणि ते शासनाचे पैसे जरा कधीतरी मार्गी लावा चांगले.
कुठल्या रोडला गेले? त्या रोडला गेले.
हा इकडे गेले दोघ जण, हा बा पायी पायी चाललेले आहेत, पायी पायीच आहेत त्यांना अजून.
बरं बरं, मी बघतेच. हा का? हा, बघतेच मी. बरं बरं झालं तुम्ही मला सांगितलं, धन्यवाद.
हा ते काहीतरी आयडिया करून पैसे काढून घ्या, नाही तर एकदा का गेले संध्याकाळी येताना सगळा खिसा मोकळा.
हा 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 बघते.
हा हे जाल्यान काय अवघड हो.
तुला सांगतो, सगळ्याला ना मस्त पैकी ना ती सोयाबीनची भजी घेऊ कडक रोस्ट मध्ये, लय भारी लागत.
नादच करू नको.
हा हा
सोयाबीनचे भजे बी सांगू. हे काय?
काय रे?
चल
हा अय
ए रुक,
रावरेला इकडून जायचंय या उजव्या हाताला.
हा
अय, ज्यादा शानपट्टी नहीं दिखाने का, हमें रास्ता पता है.
फिर
पैसा निकाल, निकाल पैसा,
पैसे काय, कशाचे पैसे?
काय का
पैसा निकाल तुम्हारे जेब का.
काय का हा
नाही पैसे नाही.
तुम लोगों को पता है क्या हम लोग कौन है?
पैसे कोण आहे?
कोण आहे कोण आहे?
पता है क्या? अरे हाँ,
लेडी डॉन है, लेडी डॉन.
बाबा आवाज तर लयच मोठा आहे.
ओ
वो भी आर एस गैंग वाला, गोटा गैंग, गोटा गैंग पता है क्या?
अयो
हाँ जल्दी निकाल, जल्दी पैसा निकाल जल्दी.
अय, श्याम्या पैसे आमच्याकडे कायचे?
पैसे नाही ना, पैसे नाही ना,
पैसे नहीं, पैसे निकालने के लिए मैंने बोला ना, पैसा निकाल, निकाल जल्दी, निकाल जल्दी
पैसे नाही ना. हो पैसे खरंच नाही, पैसे नाही, पैसे नाही.
आयो श्याम्या, आया.
अरे इनके भेजो का सिक्सर मारो, इनके चौका मारो ना मैडम. मैडम
अगर तुम लोगों ने पैसा नहीं निकालेगा, अंदर वाली चड्डी निकाल लेंगे तुम्हारी, इतना घुमा घुमा के मारेंगे, घुमा घुमा के.
ए, श्याम्या.
जल्दी निकाल, निकाल, निकाल जल्दी, निकाल,
अरे मैडम
मारो मत ना, मारो मत ना, मारो.
निकाल जल्दी. अगर मैंने एक सीटी बजाई ना इधर, सारे छोकरी लोग इधर खड़े हो जाएंगे और तुम लोगों को नंगा करके मारेंगे, नंगा.
हाँ डॉन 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 डॉन
ऐसा काला पीला करेंगे तुमको.
हाँ
डॉन डॉन, पैसा मेरे पास है ही नहीं, पैसा सब इसके पास है, इसके पास है.
पैसा निकाल, निकाल पैसा,
ले लो, ले लो पैसा, ले लो पैसा.
पैसा निकाल, पैसा निकाल, पैसा जल्दी निकाल,
येतो येतो.
शक्ल से तो बेवड़ा लगता है साला. निकाल पैसे, निकाल.
पैसा निकाल, निकाल पैसा.
कितना है रे?
हाँ चल फुट इधर, फुट फुट,
दगड दगड जेवायला हजार तरी देणार.
ए, निकाल निकाल यहाँ से बाहर.
ले ले चल.
अरे मला मारलं हो.
कोणी मारलं पण तुम्हाला?
कोणी म्हणजे आम्ही तिकडे पाट्यावर चाललो होतो, मला सगळं लुटिलं. लय मोठे होते बाबा, काय दिसत होती ती, एक झाडी एक नोकरी पोरगी होती.
लुगडली होती आणि एक जाळी.
हा
मग तुम्हाला कस काय पण तिला मारलं असेल बरं? एवढे तुम्ही गड्यासारखे गडी, कस काय बरं?
कस काय म्हणजे? अरे माझ्याकडे पैसे होते, मेचे आलेले दहा हजार रुपये, त्याच्यामुळे त्यांनी कुठून तरी डोळा ठेवला राव. त्यांची पाळत होती पारे, लय मोठी गँग होती. ते म्हणल्या चिट्ट्या मारल्या का सात आठ पोर येते. पण सात आठ पोर यायच्या आधीच या भल्या मोठ्याल्या सायतांची सायतान, एक भली लांबाटीची लांबाटी, एक गेंडी होती.
अयो
गे गेंडी तर लय आणलं त्या श्यामेला बी.
हम्म. पण मला सांगा, तुमच्याकडे दहा हजार रुपये आले कुठनं?
आले कुठनं म्हणजे तुझे माल तर मी तुला नाही सांगितला.
बघा, मला खोटं बोलला. हेच जर माझ्याकडे पैसे दिले असते तर काय बिघडलं असतं का? आ लक्ष्मीकडे जर लक्ष्मी दिली असती तर वाढलीच असती, कमी झाली नसती.
आणि ते तर चुकलं, पण म्हणलं तुला चोरून ठेवा माझ्या खिशात.
आ असं असतं, लक्ष्मीला खोटं बोललं ना की लक्ष्मी अशी जाती लोकाच्या घराकडं. कशी गेली आता?
आ कशी गेली म्हणजे तुला नवऱ्याला आणलेलं याच दहा हजाराचं काही दुकान आहे का पारे? दहा हजार रुपये गेले, थोडे नव्हते ते.
मग आता काय आहे, आता तुम्ही माझ्याकडे दिले असते तर माझ्याकडे राहिले असते. आता ते लोकाचे, आता आपल्याला काय माहित ते कुठले न काय न काय गेले, तर आता जाऊ द्या.
अरे जरा शिक, नीट विचार कर पारे. अरे नवऱ्याचे पैसे गेलेत, नवऱ्याला मारलंय.
अहो तुम्हाला मारले ह्याचं दुःख आहे मला, पण आता गेलेले पैसे काय वापिस येत असतात का? ते गेले ते गेलेच आता.
अयो लयच बेदम मार लागला काय.
हो शामराव, काय हो काय झालं पाठीला?
काही नाही, खाज आली म्हणून खाजीत होतो.
अयो खाज आली का खाजून घेतलं?
म्हणजे
अहो म्हणजे काय झालं ते विचारलं मी तुम्हाला.
नाही काय काही नाही.
नक्की ना?
हा.
चला मग.
अवघड झालं.
पण असं रडून खडून आता काय होणार आहे का? आ आता तरी तुम्हाला कळलं का, इथून पुढं खोटं बोलायचं नाही, माझ्याकडेच पैसे द्यायचे, कळलं का?
चालतंय, मी झोपू का आज?
हा झोपा आता, रडून तर काय फायदा येणार आहेत का पैसे?
लय अंग टंकत, लय आणलं त्यांनी.
हम्म, देते संध्याकाळी हळद लावून, झोपा.
अय रुपे इकडे बोला ना, काही समजलं का ग?
अहो समजलं असतं तर असे रडले असते का?
चल जाते मी, तेच विचारायला होतं, म्हणलं काही समजलं का काय?
मजा आहे मजा.